Tisara Dola.
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मात्र
पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार सभेचे प्रमुख अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मान्य मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं या ठिकाणी मंचावरती आगमन होत आहे. माननीय विश्वजीत तथा बाळासाहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आता सर्व सन्मान्य मान्यवरांचं स्वागत, जोरदार स्वागत.
अरे बाबा उभा नाही. गल्ली आपल्या मोहल्ल्यात, आपल्या वाड्यावरती थांबणार आहे. तर पुन्हा एकदा विनंती करतो,
आगमन होत आहे, जोरदार स्वागत. हा माननीय सांगलीवाडीचे नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे
हातातच पडलं पाहिजे अशा दृष्टीनं आपण काम करू. शेवट पंचकर्म.
जोरदार स्वागत. हा माननीय सांगलीवाडीचे नेते राष्ट्रवादी
बाबांच्या बद्दल बोलायचं झालं,
तुमच्यासाठी काम करण्याची संधी देणार आहात का? मला साथ देणार आहात का? गेली दहा बारा दिवस निवडणुकीत माझा काटावर पराभव झाला तरी सुद्धा मी दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो. पण ही अलोट गर्दी बघून आणि तुमचं माझ्यावर प्रेम बघून मी आज गैवरून गेलोय आणि म्हणूनच मी तुमच्या प्रेमाला, तुम्ही दिलेल्या साथीला मी तुमच्या समोर इथं नतमस्तक झालो. मला गैरवरून आलंय, मला बाहेरच्यांनी तर त्रास दिला, पण ज्यांना आपण आपलं समजत होतो, ज्यांच्या बरोबर अनेक वर्ष काँग्रेस पक्षामध्ये खांद्याला खांदा लावून काम केलं, अशाही लोकांनी मला त्रास द्यावा. काम केलं दहा वर्ष, पाच वर्ष पक्षासाठी राबलो, संकट संघटनेसाठी राबलो, लोकांच्या संकटासाठी प्रत्येक वेळी धावून गेलो, दिवस रात्र काम करत राहिलो. ते माझं चुकलं. माझं काय चुकलं असतं तर निश्चितपणाने तुम्ही जर का माझ्या आडवा आला असतं तर मी तुम्हाला माफ केलं असतं. पण या सगळ्या संघर्षात तुम्ही मला साथ दिली आणि एवढं हे सगळं पाहून मला आता तुमचे आभार मानावेत तेवढे कमी आहे. ही लढाई माझ्या सांगलीसाठी आहे. गेल्या पाच वर्षात या सांगलीच्या माझ्या मातीसाठी दिवसाचा दिवसाची रात्र एक केली. मी तुमच्या समोर माझ्या पाच वर्षाचा कामाचा लेखाजोखा मांडलेला आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.